हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं preet's kitchen या चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया आपण एकदम चमचमीत आणि खायलाही चविष्ट अशी तोंडलीची भाजी. चला तर वेळ न घालवता स्टार्ट करूया रेसिपी. सर्वात आधी इथे मी तोंडली 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर तिला आतून चिरून घेतलेली आहे बघा या प्रकारे.
आपण भरलेली वांगी करण्यासाठी ज्या प्रकारे वांगी चिरतो ना त्या प्रकारे तोंडलीही चिरून घ्यायची.
नंतर कढईमध्ये थोडं तेल घेऊया, 2 चम्मच. त्यात तोंडली टाकूया आता.
नंतर त्यात अर्धा चम्मच मीठ टाकूया, अर्धा चम्मच हळद, मिक्स करूया. नंतर 9 ते 10 मिनिट तोंडली मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तोंडली आधी फ्राय केल्याने काय होतं, तोंडलीचा जो काही वास आहे आणि कचवटपणा आहे तो कमी होतो. आणि तोंडली जर न फ्राय करता भाजी केली ना तर तोंडली शिजायला खूप वेळ लागतो आणि जो काही आपण मसाला तोंडलीच्या भाजीमध्ये टाकलेला आहे तोही करपतो. त्यामुळे कधी तोंडली आधीच फ्राय करून घ्यायची.
नंतर झाकण देऊया आणि मसाला करण्यासाठी इथे थोडं अद्रक, लसूण, 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत ते टाकूया, थोडा कोथिंबीर आणि या सर्वांची बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, तोंडली फ्राय करून झालेली आहे. तुम्हाला जर असं कळत नसेल तर तोंडली हाताने दाबून बघा शिजलेली आहे का. आता तोंडली काढून घेऊया. तोंडली काढून झाल्यानंतर जो काही तेल उरलेला आहे त्यातच थोडं तेल परत टाकूया. नंतर अर्धा चम्मच जिरं टाकूया, 7-8 कढीपत्त्याची पाने. नंतर 3 मीडियम साईजचे कांदे मी कट करून घेतलेले आहे बारीक, ते टाकूया. मिक्स करूया. नंतर कांदे 2 मिनिट फ्राय करून घेऊया. हे बघा, कांदे फ्राय करून झालेले आहे. आता यात आपण टोमॅटोची आणि लसूणची जी काही पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया.
मिक्स करूया. 1 मिनिट फ्राय करून घेऊया, कारण आपण टोमॅटोची पेस्ट करता वेळ टोमॅटो कच्चं वापरलेले आहे, त्यामुळे. हा मसालाही शिजून झालेला आहे. आता यात लाल मिरची पावडर टाकूया. मी 2 चमचे टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कमी जास्त. अर्धा चम्मच हळद. हळद आपण आधीही टाकलेली आहे, त्यामुळे आता थोडी टाकायची. नंतर घरगुती गरम मसाला अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ. मीठही आपण आधी टाकलेलं आहे. अर्धा चम्मच धने पावडर, चिकन मसाला अर्धा चम्मच.
मिक्स करूया.
तुम्हाला जर या मसाल्याशिवाय दुसरा कोणता मसाला टाकायचा असला तर टाकू शकता. नंतर थोडं पाणी टाकूया, 3-4 चम्मच. मसाला करपू नये त्यामुळे. आणि हलकंसं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊया. हे बघा, मसाला परतून झालेला आहे. नंतर यात तोंडली टाकूया. मस्तपैकी मिक्स करून घेऊया. नंतर अर्धा ग्लास पाणी टाकूया. तुम्हाला किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मिक्स करूया आणि मीडियम गॅसवरती 5 मिनिट झाकण देऊन शिजवून घेऊया भाजी. 5 मिनिटांनंतर चेक करूया. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे. भाजी शिजूनही झालेली आहे. लास्टला थोडा कोथिंबीर टाकूया कट केलेला. मिक्स करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.